केंद्रीय पोलीस दल दिल्ली येथे उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल नेवासा तालुक्याच्या वतीनं तसेच जन्मभूमी गाव तरोडीकरांच्या वतीनं आकाश मीना कैलास भारस्कर यांचा तरवडी गावामध्ये भव्य मिरवणूक काढत ग्रामस्थांनी सन्मान केलाय. या सन्मानाला राजकीय, धार्मिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. नेवासा तालुक्यातील भूमिपुत्र म्हणून ओळखले जाणारे तरवडी गावचे सुपुत्र आकाश कैलास भारस्कर यांचा ग्रामस्थांच्या वतीनं भव्य दिव्य सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भैयासाहेब देशमुख होते, तर यावेळी मंचावर आमदार विठ्ठलराव लंघे पाटील, काशीनाथ अण्णा नवले, दौलत अण्णा देशमुख, अमोल अभंग, अब्दुल शेख, ओमनाथ कचरे, सुखदेव फुलारी, पोपटराव सरोदे, किशोर मिसाळ, सिद्धार्थ कावरे, बाळासाहेब आल्हाट, प्राचार्य नवले सर, अशोकराव क्षीरसागर, बाळासाहेब तात्या, मनोहर बोराटे, शिवाजी महाशिकारे, बंडू पाटील, अरविंद देशमुख, सातपुते, गुरुजी जनार्दन, भालेराव देवा, डॉक्टर स्वाती कैलास भारस्कर, सायमनराव भारस्कर, विलास भारस्कर, दत्तात्रय भारस्कर, देविदास भारस्कर, शंकर उमाप, बाबासाहेब बोरुडे, भाऊसाहेब दरवडे, संजय खेडेकर आदींसह ग्रामस्थ मान्यवर हजर होते. यावेळी आकाश यांचे वडील कैलास भारस्कर हे बोलताना म्हणाले की तरवडी गाव हे पूर्वी वेगळ्या नावानं ओळखलं जायचं. आता या मुलांनी हे नाव लौकिक केलं असून या तरवडी गावामध्ये दोन पी एस I, तीन मेजर आहेत. असे अनेक क्षेत्रामध्ये या गावातील मुलं आहेत. या माध्यमातून गावाचे नाव उज्ज्वल केले आहे. आकाश याच्या रूपानं तरवडी गाव हे दिल्लीपर्यंत पोहोचलं असल्याचं वडील या नात्यानं आपल्या भावना त्यांनी बोलताना व्यक्त केल्या. तसेच आकाशचे त्यांनी यशाबद्दल अभिनंदनही केले.
ठिकाणी ठेवलेला आहे. मित्रांनो, मला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो की अण्णा, पूर्वी आमच्या तरोडी गावचं नाव हे वेगळ्या नावाने प्रसिद्ध होतं. आमचं तरोडी गाव पूर्वी वेगळ्या नावाने ओळखलं जायचं. आता मात्र आमच्या या तरुण मुलांनी तरोडी गावचं नाव अतिशय उज्ज्वल असं केलेलं आहे. आमच्या या तरोडी गावामध्ये दोन पी एस I आहेत, तीन मेजर आहेत, दोन प्रोफेसर आहेत, त्याबरोबर आठ ते दहा शिक्षक आहेत, एक सी ए आमची विद्यार्थिनी आहे, मुलगी आहे. म्हणजे अशा अनेक क्षेत्रामध्ये आता आमच्या तरोडी गावचं नाव हे उज्ज्वल या तरुणांनी केलेलं आहे. आणि आता तर या आकाशच्या रूपाने आमच्या तरोडी गावचं नाव आता दिल्लीपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि निश्चितच या गोष्टीचा मला या ठिकाणी अभिमान वाटतो. खरं तर आकाशने हे जे यश संपादन केलेलं आहे, हे यश संपादन करत असताना त्याचा अतिशय खडतर प्रवास हा यशाचा आम्ही अगदी जवळून अनुभवलेला आहे. आपल्याला फक्त एखाद्या व्यक्तीचं यश दिसतं, परंतु त्या व्यक्तीच्या पाठीमागचा जो संघर्ष आहे तो संघर्ष, तो कष्ट आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. आणि म्हणून या ठिकाणी आकाशने हे जे आपल्या तरोडी गावचं नाव, समाजाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे, आपल्या गावाचं नाव उज्ज्वल केलेलं आहे, त्याबद्दल, त्याने केलेल्या या कामगिरीबद्दल, त्याने मिळवलेल्या या यशाबद्दल मी त्याचं आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो आणि त्याने जे यश मिळवलेलं आहे त्याचं श्रेय आमच्या सर्व समाजाला आणि सर्व गावाला मी या ठिकाणी अर्पण करतो आणि सर्वांच्या वतीनं आकाशला.
यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे बोलताना म्हणाले की आकाशच्या निवडीनं आपल्या तालुक्याचाही सन्मान आणि बहुमान यांच्या निवडीमुळे झालाय. तालुक्याची मान उंचावली गेली. मी भारस्कर कुटुंबियांना धन्यवाद देतो की आपण चांगली सुशिक्षित पिढी आपल्या मार्गदर्शनाखाली तयार केली. तसंच आपण उच्च पदावर आज गेला आहात, त्या पदाचा उपयोग तालुक्याच्या ग्रामीण भागातील युवक युवतींना आपल्या पदाच्या माध्यमातून मार्गदर्शन करावे आणि आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना बारावीनंतर काय केले पाहिजे याचंही मार्गदर्शन आपण केलं पाहिजे. आपल्यासारख्या स्वकर्तृत्वावर पुढे गेलेल्या तरुणांनी तालुक्यातील युवा पिढी घडवण्याचं काम पुढील काळात हाती घ्यावं असं आवाहन आमदार लंघेंनी केलं.
करते. मुलगा देखील एका उच्च पदावर दिल्ली पोलीसमध्ये उपनिरीक्षकपदी त्यांची निवड झालेली आहे आणि म्हणून आपल्या तालुक्याचा देखील सन्मान आणि बहुमान यांच्या निवडीनं झालेला आहे. मी आपल्या तालुक्यातील तमाम जनतेच्या वतीनं या कुटुंबाला, भारस्कर कुटुंबियांना, सरांना, त्यांच्या सर्व कुटुंबियाला खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो की चांगली शिक्षित पिढी आपल्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी तयार झालेली आहे. मी या ठिकाणी एक विनंती आमचे मित्र चिरंजीव आकाश यांना करणार आहे की आपण पुढे गेल्यानंतर आपल्या पाठीमाग जे वेगवेगळ्या विद्यालयांमध्ये मुलं मुली शिक्षण घेतात त्यांना मार्गदर्शन केलं तर निश्चितपणानं, कारण ग्रामीण भागामधून ज्यावेळेस मुलं मुली दहावी बारावी सुटतात त्यांच्या लक्षात येत नाही आपण काय केलं पाहिजे, किंवा U P S C M P S C करायची असली तर आपण काय केलं पाहिजे. तर अशा तरुणांनी जे स्वकर्तृत्वावरती पुढे गेलेले आहेत त्यांनी जर या पिढीला मार्गदर्शन केलं तर निश्चितपणानं त्याचा फायदा नवीन पाठीमागून येणाऱ्या पिढीला होणार आहे. आणि म्हणून मी आपला जास्त वेळ न घेता पुन्हा एकदा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. मला देखील अतिशय एका चांगल्या कार्यक्रमाचं भाग होता आलं, त्याबद्दल भारस्कर कुटुंबीय, तरवडी सर्व ग्रामस्थ, ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर यांचे देखील आभार मानतो आणि भविष्य काळामध्ये आपण अशीच उंच भरारी घेत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो. चिरंजीव आकाश आणि भारस्कर कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी ॲडव्होकेट देसाई आबा देशमुख, काशीनाथ अण्णा नवले, अब्दुलभाई शेख यांनीही मनोगत व्यक्त केली. तसेच चिरंजीव आकाश यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
झाली आणि दोन लाखातून दोन हजार मुलांना ही संधी मिळाली. म्हणजे आपण कुठं गवसणी घातली आपल्या गावाने, आकाशनीचं तुम्हाला महत्व कळेल. वीस लाखातनं त्याची ती झालेली निवड आपल्या गावाला अभिमान वाटावा, गावापुरताच नाही तो तालुक्याला, परिसराला. आता सगळ्याच गावची सरपंच इथं बसली, भेंडा कोकण आता अमोजी म्हणले ते खूप भेंड्यात राहतात.
कोकाण्याला राहतात आणि भेंड्याचे शाळेत शिक्षक आहेत, म्हणजे भेंडा, कोकणा, तरवडी हा सगळा संगम आहे. आणि म्हणून या गावाला जो अनेक जणांनी मुकुंदराव पाटलाचा उल्लेख केला, दरवर्षी अभंग साहेब वीस डिसेंबरला जयंती साजरी करतात आणि सगळे मुकुंदराव नावाच्या पाटलाच्या नावाचे पुरस्कार हे महाराष्ट्रात जातात. आणि म्हणून एक इतिहास या गावाला आहे. या.
म्हणतो मी, कारण ते त्यांना सर म्हणायचं. आता आमच्या वेळेस आम्ही त्यांना गुरुजी म्हणत असतो. त्यांचे वडील त्यांना आम्ही गुरुजी म्हणायचो, भारस्कर गुरुजी. आणि त्यांच्या एकूण संस्कारामुळे हे कुटुंब अतिशय वेगळ्या प्रकारच्या अशा संस्कारात वाढलं गेलं. म्हणून भारस्कर सर निर्माण झाले, त्यांच्या पत्नी सुविद्य पत्नी निर्माण झाल्या, त्यांच्या संस्कारामध्ये अशा रीतीनं आकाश निर्माण झाला. आकाशच्या बहिणी, आकाशचे सर्व कुटुंबीय अशा रीतीनं सुसंस्कृत असे निर्माण झाले. याचं कारण म्हणजे केवळ शिक्षण. अनेक वक्त्यांनी आतापर्यंत सांगितलं की शिक्षण हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि खरोखरच महत्त्वाचं आहे. शिक्षणाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आयुष्यामध्ये जे उपयोगाला येतं ते फक्त शिक्षण उपयोगाला येतं, बाकी काही उपयोगाला येत नाही. एक घडलेली गोष्ट सांगतो. एक मुंडो असाच तुमच्या आमच्यासारखा वाडा होता.
त्यांनी आईचं नाव लावलं. म्हणजे जर समजा कोणी व्यक्ती सर्वप्रथम महिलांवर आपण काम करतोय, पण महिलांचा खरा सन्मान काय तर त्या महिलेच्या आईचं नाव पहिले लावायचं शिका. माझ्या स्वतःच्या घराच्या पाठीला मी माझ्या आईचं नाव लावलेलं आहे. माझं तर नाव नाहीच आहे, पण माझं नाव ज्यावेळेस लावायचं असेल कुठं तिथं मी देखील असंच माझ्या आईचं नाव लावतो, मग वडिलांचं नाव लावतो. कैलास दादा असतील, कैलास दादा दौलत भारस्कर आणि आमच्या मीनाताई भारस्कर यांनी अतिशय हलाखीच्या परिस्थितीतून नोकरी मिळवली. नोकरी मिळाल्यानंतर मुलांचं शिक्षण चांगलं केलं, मुलाला त्या ठिकाणी घडवण्यासाठी इन्व्हेस्टमेंट केली. खऱ्या अर्थानं जर बघितलं आजचा युवक हा भरकटलेला आहे, व्यसनाधीन झालेला आहे. दुर्दैवाने सांगावं लागतं, आबा तुम्ही आता समाजासमोर दररोज बघता वेगवेगळे केसेस तुमच्याकडे येतात, आणि तुम्ही समाजात फिरता, कितीतरी मुलांचे वेगवेगळे घराणे तुमच्या कानावर येतात. नाना तुम्ही समाजात येता दररोज, तुम्ही बघितलेलं आहे आजचा युवक हा थोडा कुठं ना कुठं सगळा नाही पण एक पन्नास टक्के तरी भरकटलेला जाणवतो. सोशल मीडियाचं युग आहे, वेगवेगळ्या मार्गात जाताना लोक दिसतात, पण असे जे युवक आहे खऱ्या अर्थाने आपल्या तरुण पिढीसाठी एक वेगळ्या प्रकारचं प्रेरणास्थान आहे. आकाशजी, तुम्ही आपल्या कुकाणे गावाचं नाव रोशन नाही केलं तर ग्रामीण भागातून येणाऱ्या प्रत्येक युवकाला तुम्ही प्रेरणा बनलेला आहात. एका इन्स्पेक्टरची नोकरी मिळवणं एवढं सोपं नाहीये. मी स्वतः पोलीस भरती करत होतो, पण मी पण त्याला कंटाळलो होतो. नंतर युपीएससी करायचं ठरवलं.
मी या ठिकाणी सांगतो, मी दोन हजार सतरा साली दो बारावी पास झालो. अशी परिस्थिती होती माझ्या पुढे की मी काय करावं. त्यानंतर मी भरपूर चुकीचे पावलं पण टाकली. बी एस सी केलं, जे काही माझ्या काही कामाचं नव्हतं. मला आधी पूर्वीपासूनच एन डी एमध्ये, नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये जाण्याची इच्छा होती. इंडियन नेव्हीमध्ये मला जाण्याची इच्छा होती. मी केलं, त्यामध्ये मला अपयश आलं. माझी रनिंग निघली, सगळं सर्व काही झालं. तिथे गेलो, त्यानंतर ट्रेनिंगमध्ये आउट झालो. त्यानंतरही मी माझी जिद्द सोडली नाही. आपला आपल्या महाराष्ट्रामध्ये माणसांना फक्त मुलांना जे काही करतात मुलं, त्यांना फक्त तीनच गोष्टी माहिती आहे. पोलीस भरती करतात, एम पी एस सी करतात आणि यू पी एस सी करतात. या व्यतिरिक्त सुद्धा Bhabha Atomic Research Centre, ISRO, S S C C H S L, C G L, S S C G D अशा सारख्या सिलेक्शन फेज इलेव्हन अशा सारख्या बहुतांश सर्व परीक्षामध्ये मी यश मिळवले. ही तर माझी एक ड्रीम पोस्ट होती, त्यामुळे इतकं मोठं सेलिब्रेशन करतोय. बाकीच्या जे काही मला पोस्ट मिळाल्या, जे काही मला यश मिळालं, त्याबद्दल मी कोणालाही सांगितलं सुद्धा नाही. तर सर्व तरुणांना माझी एवढीच इच्छा आहे की फक्त एम पी एस सी आणि पोलीस भरती एवढंच आपलं सीमित न ठेवता आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर जर जाण्याचा सुद्धा प्रयत्न करावा. आपण बाहेरच्या ज्यावेळेस सेंट्रल ऑफिसमध्ये मध्ये जातो तेव्हा पूर्ण जे अधिकारी मंडळी असतात पूर्ण युपी आणि बिहारचेच असतात. आपले मंडळी कुठेच नसतात. आपले मंडळी फक्त M T S group D पर्यंत जातात. माझी पूर्ण इच्छा आहे की आपण अधिकाधिक महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या पेक्षा बाहेर सुद्धा जाऊन फक्त महाराष्ट्र विचार न करता सेंट्रलच्या अधिकाधिक पेपर द्यावा. तिथे सुद्धा खूप जास्त तुम्हाला सिलेक्शनचे चान्सेस असतात. एवढं बोलून मी माझे भाषण संपवतो. मान्यवरांचे खूप खूप आभार. मला खूप छान वाटतंय. मला हे शब्द काही आठवत नाही सध्याला तरी, पण मी नक्कीच आपल्या तरवडी आणि कुकाणा पूर्ण परिसरातील मुलांसाठी पुन्हा एकदा माझे मार्गदर्शन नक्की करेल. Thank you so much.
कार्यक्रमाप्रसंगी तरवडी आणि तरवडी परिसरातील नागरिकांनी तसेच महिला नागरिकांनी मोठी उपस्थिती दर्शवली. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.